अन्नदाता सुखी भव. पण हेच स्वयंपाक ते घरी करतात का? तुम्हाला कुठला पदार्थ करून खाऊ घातला
घरी.
तुमच्यासाठी जे बनवलंय तिने स्वतः बनवलेलं आहे ना, बरोबर आहे ना तनु? असं
आज आपण अशा व्यक्तीच्या घरी आलेलो आहोत ज्यांनी आपली राजकीय कारकीर्द दणक्यात सुरू ठेवलीच, समाजकार्य देखील केलं. राजकीय कारकीर्द दणक्यात सुरू असताना देखील स्वतःचं आवड, छंद, पॅशन जोपासण्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी शौर्यवाड्याची सुरुवात केली. बरं, तिथूनही म्हणजे आपण म्हणू शकतो एका यशस्वी मराठी व्यावसायिकाची मुहूर्तमेढ रोवली गेली असं म्हणता येईल. कारण दोन हजार एकोणीसमध्ये पहिली ब्रँच सुरू झाली आणि तेव्हापासून म्हणजे आत्तापर्यंत पाच वर्षात अकराहून अधिक शाखा आहेत आणि आणखी पाच शाखा लवकरच ओपन होणार आहे. अगदी बरोबर, मी बोलत आहे शौर्यवाडाचे फाउंडर vikas nana hande यांच्याबद्दल. अतिशय कडक व्यक्तिमत्व, म्हणजे त्यांचे पदार्थ तर तुम्हाला आवडतातच, जिभेवर रेंगाळतातच, पण जरी त्यांचा प्रयत्न असला की पारंपरिक पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे, तरी पण ते आधुनिकतेशीही तितक्याच घट्ट पद्धतीने नाळ जोडून आहेत. समाज म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तितक्याच ताकदीने ते गाजवतात आणि त्यांच्या रील्स तुफान व्हायरल होतात. चला तर मग जाऊयात नानांच्या घरी.
ताई नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते, या.
नमस्कार. Thank you so much माझा इतका छान आदर सत्कार केल्याबद्दल. आणि आमच्याकडूनही हे एक लहानसं गिफ्ट.
धन्यवाद,
जनरली डबे भरून मी लोकांना देते, पण आज आपण हे भरून मी घरी घेऊन जाणार आहे.
Thank you.
धन्यवाद तुम्ही आमच्या इथं आल्याबद्दल
Thank you.
येस.
आणि आम्हाला पाहुणचार करण्याची संधी दिल्याबद्दल.
नाही, पण मी खरंच सांगते, ते समाजकार्य, राजकीय कार्य हे सुरूच असतं, पण त्यातून एक व्यावसायिक पण तुम्ही घडवता, म्हणजे तुम्ही स्वतः तर आहातच, पण येत्या पिढीसाठी पण खूप छान मार्गदर्शन करता.
हम्म. हो हो हो
सो तुमच्या दोघांचंही कौतुक आहे आणि खरंच इन्स्पिरेशन आहात तुम्ही.
thank you,
Thank you.
दोन हजार एकोणीस मध्ये कोर याच्यात आलात शौर्यवाडा.
हो हो, दोन हजार एकोणीस. हो, माझ्या अं, वडिलांच्या झालेल्या चुका आणि मला पुढं काय करायचं याच्यावरतीच काम चालू होतं माझं.
दोनच महिन्यात हे झालं. हम्म.
हम्म.
आणि नवीन रेसिपी रान वगैरे ते अं, कसं बनवायचं, ते कसं शिजवायचं आणि ते
हम्म.
हम्म.
लोकांना दाखवायचं कसं, याच्यातच माझे दिवस गेले सगळे.
हम्म. हम्म.
आमचे दोन चार मित्र आणि मी रोज रात्रीचे एक नाही दोन नाही पाच पाच वाजता मी फोन केले की उद्या आपल्याला हे करायचंय, उद्या आपल्याला हे ट्राय करायचं.
त्यांनी फक्त दोनच महिने चालू होते ना.
वा वहिनी, तुमचं किचन खूप सुंदर आहे.
Thank you.
रंगसंगती आणि ही मांडणी तर म्हणजे मला आवडीचा किंवा जिव्हाळ्याचा विषय असतो ती म्हणजे अशी मांडणी.
हा ना, thank you.
<laughs> खूप छान. चला आता आपण आज काय करूयात?
Veg Chhupa Rustam.
Yes, Shaurywada special veg.
हो.
साहित्याची जय्यत तयारी झालेली आहे. सगळ्या साहित्याची संपूर्ण यादी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवतो, पण आता आम्ही रेसिपी सुरू करतो. चला सगळ्यात आधी काय करूया?
आता आपण कांदा टोमॅटो टाकून घेऊ आणि काजू टाकूया त्याच्यात, त्याची ग्रेव्ही तयार करून घेऊ.
हे अच्छा, स्पेशल मसाला त्याचा.
हो,
चालेल. सो पहिलं काय केलं आपण, तेल गरम करायला.
तेल टाकून घेतलं, ते गरम झाले आता त्याच्यात कांदा टाकूया.
आधी कांदा.
कांदा छान परतून घेऊया. त्याच्यातच आपण टोमॅटो टाकणार आहोत.
तर वहिनी कांदा कसा करायचा आहे? सोनेरी हलका भाजून घ्यायचा.
हो हो, सोनेरी हलका भाजायचा आणि त्याच्यातच टोमॅटो टाकायचा.
अच्छा अच्छा. आता कांदा बघा छान हलकासा भाजत आलाय.
आता ह्याच्यात आपण टोमॅटो टाकणार आहोत. हे पण छान परतून घ्यायचं. आता आपण टोमॅटो टाकलेला आहे आणि ते पण छान परतत आलेले आहे. त्याच्यात आता आपण टाकणार आहोत काजू आणि त्याच्यानंतर आपण आपले सगळे मसाले टाकणार आहोत त्याच्यात. त्यात टाकणार आहोत काजू. हे पण छान परतून घ्यायचं. ज्या
आता काजू नंतर मसाले घालूया.
हो, आता ह्याच्यात मसाले घालायचे. त्यात टाकणार आहोत आपण मिरची पावडर, गरम मसाला, धनिया पावडर आणि हा आहे आपला शौर्यवाडा स्पेशल मसाला,
हम्म. <laughs>
थोडीशी हळदी आणि ह्याला आपण छान परतून घेणार आहोत.
हा स्पेशल मसाला घातला रे घातला की काय कमाल सुवास दरवळायला सुरुवात झाली. मस्त. आणि रंग पण खूप छान आला.
हो ना,
येस. आता काय करूयात, मीठ राहिलं.
आपण मीठ राहिले आणि आपण टाकूया त्याच्यात मीठ चवीपुरतं. आता गॅस बंद केलेला आहे आपण.
झालं.
हो,
<laughs> आता पुढे काय करायचं?
आता आपण छुपा रुस्तमच्या कोफ्त्यांचं सारण बनवून घेऊया. आणि हा छुपा, हो म्हणजे छुपा रुस्तम हा असा एकदम एवढा छुपाच आहे की त्याचे एक एक चव अशी उलगडत जाते.
अच्छा, त्यालाही सारण आहे. <laughs> छुपाच आहे. <laughs>
आपण त्याचं सारण बनवून घेऊया.
अरे वा.
इथं आपण घेतलेलं आहे किसलेलं पनीर, त्यात टाकणार आहोत कट केलेली मिरची, खोबऱ्याचा किस.
वेगळीच चव आहे ना.
हम्म मीठ चवीपुरतं आणि कोथिंबीर.
क्या बात आहे.
हे सगळंच मिक्स करून घ्यायचं. त्यात आपण टाकणार आहोत काजूचे तुकडे. आता आपलं पनीरचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचं कवर तयार करून घेऊ. उकडलेला किसून घेतलेला बटाटा, हे मटार आहेत ते शिजून घेतलेले आहेत आणि त्याच्यात आलं लसूण मी पेस्ट करून टाकलेली आहे. त्यात टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण आणि ह्याचा उंडा बनवायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर ह्याचे असे बॉल करून घ्यायचे.
अच्छा, याचा कोफ्ता करायचा.
हम्म
ते दिसतंय पण किती सुंदर.
ह्याला असं थोडं पारीसारखं करायचं. पनीरचं सारण होतं ते त्याच्यात भरायचं.
हम्म, म्हणून छुपा रुस्तम आहे.
हो, हा आपला तयार आहे कोफ्ता. आता ह्याला आपण बुंदीत घोळून घेऊ.
अरे वा.
ते खाताना असं क्रिस्पी लागतं.
हा, अच्छा, ते पूर्ण बुंदीने कोट करायचं.
हो, त्याला पूर्ण लावून घ्यायची बुंदी. हे आपण असे बुंदी घोळून घेतलेले आहेत कोफ्ते. आता ह्याला तळून घ्यायचे.
इथे व्हेज छुपा रुस्तमचे कोफ्तेत ना आम्ही तळून घेतलेत आणि बघा ना, असं वाटतं की जणू काय बुंदीचा लाडूच आहे आणि खरंच बुंदीच्या लाडूची भाजी खातोय असंच वाटणार आहे.
आणि मग अशी आपण जो मसाला परतून घेतला होता तो आता मिक्सरमध्ये वाटून घेतला. आपण टाकणार आहोत आता त्याच्यात तेल. तेलात आपण आता थोडे मागाशी टाकलेले मसाले टाकून घेणार आहोत.
लाल तिखट, हा.
वाटणात पण टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे आता टाकताना जरा थोडे टाकायचे. आणि त्यात आता टाकणार आहोत आपण आपलं वाटण.
वा, काय सुवास दरवळलाय ते टाकलं टाकलं.
ह्याला छान असं परतून घ्यायचं. आता हे छान परतून झाले. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत थोडंसं पाणी.
काय तवंग आलाय, वा वा वा.
हो,
रंगही काय सुरेख आलाय.
त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ. त्यात आपण आता टाकणार आहोत कसुरी मेथी.
वा वा वा, काय दिसते कसुरी मेथी टाकली.
तुम्ही पाहू शकता त्याला सुंदर असा रंग आलेला आहे.
काय कमाल सुवास दरवळतो आणि रंग इतका सुरेख आलाय त्या ग्रेव्हीला. तर छुपा रुस्तम तयार आहे, त्याचा मखमली अशी ग्रेव्ही पण तयार आहे. आता ते वेगळ्या पद्धतीने सर्व करतात, राईट?
हो, आपण डिशमध्ये आधी ग्रेव्ही सर्व करणार आहोत आणि मग ते बॉल ठेवणार आहोत त्याच्यावरती.
एक ते दिसायला काय कमाल दिसेल. आम्ही ना लॉकडाऊन मध्ये अंगत पंगत हा उपक्रम सुरू केला होता.
हो.
अगदी मला त्याची आठवण आली की अशी म्हणजे यासारखं दुसरं सुख नाही, पंगत घालून सहकुटुंब जेवायला बसायचं यासारखं.
हो,
काय काय स्पेशल आहे आज?
आता आपण बनवलेली छुपा रुस्तम.
पण हीच डिश का निवडली आज करायला?
ताई, तुम्ही मागच्या वर्षी आठवतंय तूच भारी स्पर्धेला विनर म्हणून तुम्हीच ही डिश सजेस्ट केली होती आणि त्याच्यामुळे मग मी ठरवलं की हीच डिश करायची.
बरोबर, येस. आणि तेव्हापासून अगदी माझ्या मनात देखील होतं की ही डिश आपल्या चॅनलवरच्या प्रेक्षकांसाठी दाखवायचं, पण वहिनींकडूनच दाखवायचं, त्यांच्याकडूनच करून घ्यायची.
आणि आपली पनीर कुरचन केलेली आहे, दम व्हेज बिर्याणी, सीता हो रबडी आहे, चपाती आणि पापड.
रबडी आहे. अच्छा, सीताफळ रबडी आहे.
हो.
वा,
खास तुम्ही येणार आहे म्हणून हा सगळा बेत आखलेला आहे.
thank you. Chhupa Rustam खरंच छुपा आहे, इतके लेअर आहेत त्याच्यावर आणि हलकंसं कुरकुरीत ते आवरण खूप छान लागतं. तुम्हाला असं लहानपणापासून वाटत होतं की तुम्ही व्यावसायिक व्हावं आणि तेही हॉटेलमध्ये?
काय लहानपणापासूनच अ, समाजकारणाची आणि राजकारणाची आवड होती, पण अ, हे करत असताना माझ्याकडं अ, व्यवसायाकडं खूपच माझं दुर्लक्ष झालेलं होतं आणि समाजकारण करत असताना खिसा हा <laughs> म्हणजे खूप खाली होत होता आणि अ, व्यवसाय नसलं करत नसल्यामुळं मला ती अ, जाणीव होत होती. म्हणून माझ्या वडिलांचा जो व्यवसाय होता, म्हणजे वडिलांनी दोन हजार एकमध्ये हॉटेल केलं होतं, पण पूर्ण नॉलेज नसल्यामुळं ते हॉटेल कधी आम्ही चालवलंच नाही. तर ते हां, वडिलांनी कधी चालवताच आलं नाही आणि ते आम्ही रेंटनेच देत आलो.
अच्छा.
तर मग मी त्यावेळेस ठरवलं की आपल्याला व्यवसाय करायचा आहे, तर वडिलांचा आपला जो व्यवसाय आहे, जो आतापर्यंत आपण रेंटने दे दिलेला आहे, तर तो आपण करूयात.
हं.
आणि जेव्हा मी चालू करायचा व्यवसाय चालू करायचं ठरवलं, त्यावेळेसच ठरवलं होतं की व्यवसाय करायचा तर आपण टॉपचाच, म्हणजे एक नंबरचं. माझं पहिलं ध्येय होतं की पुण्यातल्या एक नंबरचं आपण जो बिझनेस करणार आहे एक नंबरलाच न्यायचा.
हं.
आणि माझं पहिल्या दिवसापासून याच गोष्टीवरती फोकस होता की व्यवसाय आपल्याला हॉटेल व्यवसाय करायचा तर एक नंबरचंच आपल्याला व्हायचं, म्हणून मी तो व्यवसाय चालू केला. आणि मग जशी जशी मला अं, त्याच्यामध्ये आवड येत गेली तसं तसं मी खूप अ, रोज सातत्याने त्या व्यवसायामध्ये लक्ष देत गेलो आणि या व्यवसायाला इथपर्यंत पोहोचवलं.
वहिनी, आम्ही दादांच्या तर खूप साऱ्या रील्स बघत असतो, त्याच्यामध्ये ते ऍक्टिव्हली असं शेफ सारखं स्वयंपाक करत असतात आणि अ, असं वाटतं की खरंच ते प्रोफेशनली शेफ आहेत आणि ते करतात.
हो.
पण हेच स्वयंपाक ते घरी करतात का? तुम्हाला कुठला पदार्थ करून खाऊ घातला?
घरी त्यांना टाइम कुठे आहे घरी करायला?
दादा, आता मला तुम्ही खरं खरं उत्तर द्यायचं.
हां हां.
बहिणींनी जसं खरं खरं उत्तर दिलं.
बरं.
आता घरची चूल पेटते का नाही, का सगळं डबे शौर्यवाडातूनच इकडे येतात?
नाही नाही, एकदम उत्तम स्वयंपाक करते ते आणि तुम्ही आता खातच असाल, तुमच्यासाठी जे बनवलंय तिने स्वतः बनवलेलं आहे, तर त्याच्यामुळं मी जास्त पुरावा द्यायची गरज नाही तुम्हाला, <laughs> है ना?
हम्म.
बरोबर आहे तनू? ॲक्च्युली चांगलीच अं, बनवते ती कोणतीही भाजी.
येस. तरुण व्यावसायिकांना काय एखादा संदेश द्याल? व्यवसाय त्यांना सुरू करायचा आहे, बिझनेस सुरू
माझ्या मित्रांना मी पहिल्यांदा एकच संदेश देईल, फक्त रील्सच्या वरती जाऊ नका, की त्या ज्या जो बिझनेस तुम्हाला करायचा आहे त्याच्यावरती अभ्यास करा. अभ्यास केल्याच्या नंतर जिद्द, चिकाटी आणि सातत्य हे जर कायम ठेवलं तर तुम्ही कधीच अपयशी होऊ शकणार नाही. कोणताही व्यवसाय करा, पण त्याच्यावरती अभ्यास करा, नंतरच पाऊल टाका व्यवसायासाठी.
करायचा. वा वा वा. मी ना गेले सतरा वर्ष झालं स्वयंपाक करते, रेसिपी दाखवते आणि हा माझ्यासाठी खरंच खूप अ, आनंददायी क्षण आहे आणि वेगळा अनुभव आहे की यावेळेस पहिल्यांदा मी मस्त आयतं ताट असं मस्त चाटून पुसून खाल्लंय.
Thank you.
मनापासून धन्यवाद. मला तुमचा हात द्या. अन्नदाता सुखी भव.
Thank you.
Thank you so much. Cooking competition मध्ये करण्यासारखीच आहे आणि विनर डिश आहे, त्यामुळे तुम्ही पण एखादी स्पर्धा नक्की जिंकू शकता. मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटूयात आपल्या नवीन भागासोबत. तोवर मस्त रहा,
खुश रहा,
आनंदी रहा, सगळ्यात महत्वाचं खात राहा.
खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.